हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आपण बघतोय इथं आंबे आहेत म्हटल्यावर आजची आंब्याची रेसिपी असेल हे तुमच्या लक्षात आलंच असेल, तरीसुद्धा सांगते. तर आज मी बनवते इथं आमरस, तोही अगदी झटपट आणि मिक्सरचा वापर न करता अगदी नॅचरल पद्धतीने बनवते. तर सुरुवातीला हे जे आंबे आहेत हे तासभरासाठी आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे असतात. एक तास झाल्याच्या नंतर आपल्याला हे काढून ताटामध्ये घ्यायचे आणि याची जी साल आहे अशी दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायची आहे. आता आंबे कोणते घेताय त्यानुसार आहे. हा केसर आंबा आहे, तर हा चवीला उत्तम आणि अतिशय गोड होता आंबा, खूप छान असा याचा आमरस झालेला आहे. आता काय काय आंबे थोडेफार आंबट असतात, तर त्यानुसार तुम्हाला साखर पण तशी लागू शकते. तर हा जो आंबा होता तो अतिशय गोड होता, त्यामुळे याच्यामध्ये मला फार कमी साखर टाकावी लागली. अगदी 2 चमचे, जे पोहे खातो ते 2 चमचे फक्त मी इथं साखर वापरली आहे. त्याच्यापेक्षा इथं दुसरं मी काहीच वापरलेलं नाही आहे. आणि आमच्याकडे कसं आमरसामध्ये वेलची पूड वगैरे असं काही आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त सिंपल पद्धतीने मी बनवलेला आहे. तर मी तुम्हाला सांगतेच की मी कसा बनवलेला आहे. तत्पूर्वी याची जी सालं आहेत सगळी आंब्याची काढून घ्यायची. आंबा चांगल्या क्वालिटीचा असावा जेणेकरून खराब वगैरे नसेल याची काळजी घ्यावी. आता पूर्ण साली इथं काढून झालेल्या आहेत.
आता फायनली सर्व साली काढून झालेल्या आहेत. आता साली काढल्या की आपल्याला असा आंबा जो आहे ना तो पुरणाची जी चाळण आहे त्याच्यावरती असा घासून घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आमरस जो आहे ना एकसारखा खाली पडतो आणि जी केसं वगैरे असतात ना, आता कोणत्या कोणत्या आंब्याने जास्त केसं असतात ते म्हणजे धागे धागे असतात ते, तर ते धागे अजिबात पडत नाहीत, तोंडामध्ये येत नाही. तर त्यासाठी आपल्याला ही पद्धत वापरायची आहे, जेणेकरून आपला जो रस आहे ना तो एकसारखा येईल आणि एक पण असा धागा त्याच्यामध्ये जाणार नाही. मिक्सरमध्ये वाटायची गरज नाही आहे. मिक्सरमध्ये पूर्वी कुठे मिक्सर होते ना तेव्हा माणसं असेच करत होते, नाहीतर मग हाताने करतात. हाताने सुद्धा आमरस केला जातो. प्रत्येकाच्या घरी करण्याची पद्धत वेगळी असते, पण ही पद्धत खूप छान आहे, इझिली आहे, जास्त वेळ नाही लागत हे सगळं करायला. ही प्रोसिजर करायला अगदी सहज केली जाते आणि आमरस एकसारखा आपल्याला मिळतो. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला असं घासून घ्यायचं आहे. तर यामुळे काय होतं तुम्ही बघू शकता आमरस किती छान प्रकारे आपल्याला मिळालेला आहे, बघू शकता. तर मी राहिलेले जे काही आंबे होते ते सुद्धा करून घेतले आणि नंतर मग बघू शकता आता इथं आपला हा आमरस जो आहे ना किती छान प्रकारे झालेला आहे तो. आता याच्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकलेली आहे, एकसारखा मी याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे.
न पाणी वापरता आपण आज आमरस बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे साखर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर वगैरे टाकू शकता, प्रत्येकाची चॉईस असते, प्रत्येकाला वेगवेगळं आवडत असतं. तर हा आता स्टोअर करून ठेवला फ्रीजमध्ये. आता अर्ध्या तासानंतर आपण खाणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त इथं पुऱ्या बनवलेल्या आहेत मी, आमरस आहे. तर असा काहीसा आहे आमचा जेवणाचा बेत. तर चला आता आपण प्लेट बनवून घेऊया. तर इथं हा आमरस आहे, तर ताट घेते. आता ताट छानपैकी आपण बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आमरस केलात ना मंडळी तर खूप छान पद्धतीने तयार होतो. आणि आपण जे असं हात दाबून वगैरे घेतो आंबे तर ते सगळं करायची गरज पडत नाही. तर ही पद्धत खूप छान आहे, उत्तम असा एकसारखा आमरस बघू शकता, कलर कसला जबरदस्त आलेला आहे ते. आणि मस्त इथं टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. तर या तुम्ही पण जेवायला. आणि व्हिडिओ आपला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.
तुम्ही जर का अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.